मागील वर्षी भाव कमी असल्याने शासनानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान जाहीर केलं होतं येवला तालुक्यातील एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत बाजार समितीकडे विचारणा करूनही प्रश्न मार्गीनं लागल्यानं अखेर बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांनी थेट मंत्रालय गाठून पणनचे मुख्य सचिव अनुप कुमार यांची भेट घेतली शेतकऱ्यांची कैफियत मांडत लेखी निवेदन दिलं एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कमी भाव मिळालेल्या सतरा हजार सातशे बत्तीस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अनुदानासाठी राज्य शासनाकडे बाजार समितीनं प्रस्ताव पाठविले होते यापैकी चौदा हजार नऊशे पात्र लाभार्थी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार तेवीस क्विंटल कांद्याचं एक्केचाळीस कोटी त्र्याण्णव लाख आठ हजार तीनशे सव्वीस रुपये अनुदान बाजार समितीला प्राप्त झाल्यानंतर लाभार्थी बाजार समितीला प्राप्त झाल्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले मात्र सातबारा उतारावर कांदा पीक पेऱ्याची नोंद नसलेले व उशिरा तलाठी ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्या सहीने पंचनामा व अहवाल सादर करण्यात आलेल्या एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव लाभार्थी शेतकऱ्यांचं सुमारे तीन कोटी बासष्ट लाख रुपये अनुदान शासनाकडून प्राप्त झालेलं नाही या वंचित शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान द्यावे असा आग्रह बाजार समिती संचालक सचिन यांनी लावून धरला मुख्य सचिव अनुप कुमार यांनी पणन महासंचालक यांच्याशिवाय येवला यवला बाजार समितीचे सचिव यांच्याशी लगेचच दूरध्वनीवरून माहिती घेतली व उपसचिव देशमुख यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले वंचित शेतकरी बांधवांना अनुदानाबाबत या अनेक वेळा विचारणा केली त्यांच्या भावना लक्षात घेऊन प्रत्यक्ष परिस्थिती जाणून घेण्यासाठी अप्पर सचिव यांची संचालक आहिर यांनी भेट घेतली यावेळी झालेल्या चर्चेतून असे लक्षात आले की याबाबत त्यांच्याकडे अहवाल आलेलाच नाही शासनानं सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वंचित शेतकरी बांधवांना न्याय देण्याची मागणी व विनंती केली अनुदान मिळेपर्यंत शासकीय पातळीवर पाठपुरावा केला जाईल असा निर्धार बाजार समिती संचालक सचिन आहिर यांनी यावेळी व्यक्त केला नैसर्गिक आसमानी संकट नेहमी शेतकऱ्याच्या पाचवीला पोचलेले असतात याचाच भाग आ, मागील वर्षी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले त्यावर मलमपट्टी म्हणून दोन हजार तेवीसला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देण्याचे घोषित झाले परंतु आज पावत त्यातील सोळाशे अडुसष्ट ते सतराशे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले त्या अनुषंगाने वारंवार शेतकरी विचारत होते म्हणून सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी अप्पर सचिव अनुप कुमार यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतली तेव्हा असे कळलं की प्रस्ताव पणन महासंचालक यांच्यापर्यंतच आहे म्हणून सचिव यांनी महासंचालकाच्या व बाजार समितीच्या सचिव यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली व कारवाईचे आदेश दिले आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात कांदा अनुदान जमा होईल असा शब्द आम्हाला दिला